काळ आला जीव गेला देह राहिला. काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला? काळ आला जीव गेला देह राहिला. काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला? जन्मभरी संसारी तू जे कर्म केले, जे कर्म केले. जन्मभरी संसारी तू जे कर्म केले, जे कर्म केले. एका हाताने केले दुसऱ्याने भरले, दुसऱ्याने भरले. एका हाताने केले दुसऱ्याने भरले, दुसऱ्याने भरले. देह मृत्युमुखी सदैव हा वाहिला. देह मृत्युमुखी सदैव हा वाहिला. सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला? काळ आला जीव गेला देह राहिला. काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला? जोवर जीवन तोवर वेडी सारी माया, वेडी सारी माया. जोवर जीवन तोवर वेडी सारी माया, वेडी सारी माया. आत्मा निघून गेल्यावर बुडाली ही दुनिया, बुडाली ही दुनिया. आत्मा निघून गेल्यावर बुडाली ही दुनिया, बुडाली ही दुनिया. भार दुःखाचा सदैव हा वाहिला, भार दुःखाचा सदैव हा वाहिला. सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला, सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला. काळ आला जीव गेला देह राहिला, काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला, सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला. बायका मूल जीवलगाने आक्रोश केला, आक्रोश केला. बायका मूल जीवलगाने आक्रोश केला, आक्रोश केला. घडीचा तमाशानंतर विसर हा पडला, विसर हा पडला. घडीचा तमाशानंतर विसर हा पडला, विसर हा पडला. सारा खजिना हा जाग्यावर राहिला, सारा खजिना हा जाग्यावर राहिला. सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला, सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला. काळ आला जीव गेला देह राहिला, काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला? छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. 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 ज्याने तुला जन्म दिला, तूच त्याला विसरला. ज्याने तुला जन्म दिला, तूच त्याला विसरला. छंद नाही, छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. ज्ञान बुद्धी नाही तुला, खोट्याच्या मागे गेला. ज्ञान बुद्धी नाही तुला, खोट्याच्या मागे गेला. छंद नाही, छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. बहीण भाऊ इष्ट मित्र कोणी नाही कोणाचे, बहीण भाऊ इष्ट मित्र कोणी नाही कोणाचे. छंद नाही, छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. तुका म्हणे भजन करा, मानव जन्म नाही पुन्हा. तुका म्हणे भजन करा, मानव जन्म नाही पुन्हा. छंद नाही, छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही, छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा. कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा. कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. शेतीवाडी बैलगाडी आहे कुणाची, शेतीवाडी बैलगाडी आहे कुणाची? स्वतःच्या देहावर फौज यमाची, स्वतःच्या देहावर फौज यमाची. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा. कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. धन दौलत तुझी 3 लाखांची, धन दौलत तुझी 3 लाखांची. 3.5 हात जागा ठेवली हक्काची, 3.5 हात जागा ठेवली हक्काची. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा. कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. तुका म्हणे भले भले गेले उडूनी, तुका म्हणे भले भले गेले उडूनी. सद्गुरु वाचूनी मार्ग पहा शोधुनी, सद्गुरु वाचूनी मार्ग पहा शोधुनी. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा. कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. येताना काही आणलेस का, जाताना काही नेशील का? नको अभिमान करू भल्या माणसा, नको अभिमान करू भल्या माणसा. येताना काही आणलेस का, जाताना काही नेशील का? नको अभिमान करू भल्या माणसा, नको अभिमान करू भल्या माणसा. हा देह दिला देवाने, सत्कर्म कार्यासाठी. हा देह दिला देवाने सत्कर्म कार्यासाठी. हे वेद पुराण गीता तुझ सांगतसे गुज गोष्टी. हे वेद पुराण गीता तुझ सांगतसे गुज गोष्टी. कर काही तू सेवा, कर काही तू सेवा, नको अभिमान करू भल्या मानसा, नको अभिमान करू भल्या मानसा. येताना काही आणलेस का, जाताना काही नेशील का? नको अभिमान करू भल्या मानसा, नको अभिमान करू भल्या मानसा. धनवान तुला देवाने का गर्वासाठी केले? धनवान तुला देवाने का गर्वासाठी केले? उन्मत्त होऊनिया तुझे जीवन व्यर्थ गेले. उन्मत्त होऊनिया तुझे जीवन व्यर्थ गेले. संत आणि सज्जनाचा, संत आणि सज्जनाचा नको अपमान करू भल्या मानसा, नको अपमान करू भल्या मानसा. येताना काही आणलेस का, जाताना काही नेशील का? नको अभिमान करू भल्या मानसा, नको अभिमान करू भल्या माणसा. सोडून विषय सारे कर चिंतन श्रीकृष्णाचे. सोडून विषय सारे कर चिंतन श्रीकृष्णाचे. तरशील हा भवसागर होई सार्थक नर जन्माचे. तरशील हा भवसागर होई सार्थक नर जन्माचे. कर काही तू सेवा, कर काही तू सेवा, नको अभिमान करू भल्या माणसा. नको अभिमान करू भल्या माणसा. येताना काही आणलेस का, जाताना काही नेशील का? नको अभिमान करू भल्या माणसा. नको अभिमान करू भल्या माणसा. नको अभिमान करू भल्या माणसा.